Beed जिल्ह्यामध्ये कारागृह अधीक्षक पेटरस गायकवाड साहेब यांनी वारंवार काही लोकांवर अन्याय या ठिकाणी केलेला आहे. तर ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी जळगाव येथील माझ्या भगिनी आणि माझ्या पक्षकार श्रीमती मीनाबाई रवींद्र जगताप ह्या आज Beed या ठिकाणी आलेल्या आहेत. पीटर गायकवाड हे 302चे या ठिकाणी आरोपी आहेत. 302ला त्यांना माननीय कोर्टाने जामीन या ठिकाणी मंजूर केलेला आहे आणि त्या जामिनावरती स्पष्ट उल्लेख आहे की शासनाची या ठिकाणी पुराव्याला किंवा फिर्यादीला तुम्ही कसल्याही प्रकारे छेडछाड करताल किंवा फिर्यादीला तुम्ही कशाही प्रकारे तुम्ही दबाव टाकण्याचा प्रयत्न करताल तर या ठिकाणी तुमची जामीन रद्द करण्यात येईल असा शासनाचा या ठिकाणी स्पष्ट आदेश आहे. माझ्या भगिनी, माझे पक्षकार मीनाताई रवींद्र जगताप यांना अशाच प्रकारे धर्म परिवर्तनासाठी या ठिकाणी दबाव यांच्या पतीला टाकण्यात आला होता. त्यांच्या पतीला कारागृहामध्ये या ठिकाणी मृत्यू मारण्यात या ठिकाणी आलं आणि अक्षरशः 22 ठिकाणी त्यांच्या PM रिपोर्टमध्ये स्पष्ट नमूद आहे की 22 ठिकाणी त्यांच्या पूर्ण बॉडीला या ठिकाणी जखमा आहेत. त्याबद्दल सविस्तर मीनाबाई रवींद्र जगताप हे आपल्या समोर आहेत. या ठिकाणी दुसरे भावले
कल्याण.
कल्याण भावले या ठिकाणी आहेत, ज्यांची कारागृहामधून काल या ठिकाणी दबाव तंत्र यांना वापरण्यात आलं. त्याबद्दल सविस्तर या ठिकाणी भावले साहेब या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सांगतील. कालच त्यांची जिल्हा न्यायालयातून त्यांना जामीन या ठिकाणी मंजूर झाला आहे. हे देखील या ठिकाणी माझे या ठिकाणी पक्षकार आहेत. त्याबद्दल सविस्तर पुरावे, साक्षी पुरावे असे अनेक पुरावे आहेत, अनेक साक्षीदार आहेत, परंतु आतापुरते तात्पुरते दोन साक्षीदार माननीय सर्व मीडियाच्या समोर या ठिकाणी त्यांना मी या ठिकाणी उपस्थित करतो.
काय घडला प्रकार तुमच्यासोबत?
माझं नाव कल्याण वसुदेव भावले.
त्यांना मोठ्याने विचारा, आवाज ऐकू येत नाही त्यांना, कानाने ऐकू येत नाही.
माझं नाव कल्याण वसुदेव भावले. माझी काल जामीन झाली. काल जेलमधून बाहेर आलो. मी एक वर्षापासून जेलमध्ये होतो आणि साहेब पेटरस गायकवाड साहेब हे आल्यापासून जेलमध्ये भजन बंद बंद केलं आणि जे मुस्लिम समाजाची नमाज पडतात ते पण बंद केलं आणि नंतर आपली जी आरती असती ती पण बंद केली आणि धर्मांतरांची भाषा वापरून आमच्यावर भरपूर दबाव किंवा हानमार असे करीत होते.
काय करायला सांगत होते?
की
त्यांना ऐकू येत नाही.
हा ठीक, काय करायला सांगायचं?
म्हणजे हानमार करायचे ते.
कशासाठी हानमार करायचे?
नेमकं दबाव कसं टाकायचे?
धर्मांतर करा, तुम्हाला आम्ही सोडू या केसमधून किंवा पैसे देऊ, असे पर्याय देत होते. आणि त्यांनी पैशाचे थोडं बोलण्यात केलं त्यांनी, तर न केल्यामुळं
जेलमध्ये कोणी तयार झाला का ते ऐकायला? जेलमध्ये काही लोक तयार झाले का पैसे घ्यायला? पैसे घ्यायला कोणी लोक तयार झालेत का जेलमध्ये?
पैसे घ्यायला तयार त्यांनी केला. करण्यासाठी ते आम्हाला जेवण देत नव्हते, हानमार करायचे आणि नंतर पैशाची मागणी, म्हणजे पैसे देतो तुम्हाला, तुमची केस हे करतो, नील करतो, असे बोलत होते.
काल त्या धर्मांतराच्या चौकशीसाठीच काल पथक आलं होतं, तर त्याच्यात तुमची काही चौकशी झाली का? कारण कालच तुम्ही बाहेर आलात, तर मग त्या पथकानं काही तुमची चौकशी केली का?
हां
काल जे पथक आलं होतं का पथक, त्यानं चौकशी केली काय तुमची?
हां हां, चौकशी चालू होती काल जेलमध्ये.
हां, तुमची केली का? तुमचा काही जबाब वगैरे घेतलाय का?
माझा जॉब नाही घेतला त्यांनी, मला विचारलं नाही त्यांनी.
विचारलं का?
काय झालं होतं मग काल जेलमध्ये?
त्यांनी दुसऱ्यांची जॉब घेतली.
तुम्ही त्या जबाबामध्ये काही ऐकलं का?
त्यांनी जबाब दुसऱ्या.
काय विचारलं काय नाही?
नाही, नाही केलं.
काय बोलायचे ते?
की धर्मांतर करा.
कुठं करा, कुठल्या ह्याच्यात करा धर्मात, कोणत्या धर्मात करा म्हणते? धर्मांतर म्हणजे?
जेलमध्ये?
असे भरपूर आरोपी आहेत की ते सांगू इच्छित आहेत, पण योजना लाभत नाही त्यांना ते तिथपर्यंत पोहोचण्यासाठी.